मार्गदर्शन को श्रवण करेंगे और उसे अमल में लाएंगे. धन्यवाद.
वगैरे ड्रेस वगैरे घालणार आहे.
नाही, ते झालं होतं. जर काय तुमचा विषय
मग आपण फक्त आता महिलांचं घ्यायचं.
सर, तुमचं कोणतं तो तुम्ही सांगितलं का ते एस पी सी?
मी महिलांचं घेणार. मुली जातात आपल्याकडे, त्या महिलांची सुरक्षा काय आहे, तर तुम्हाला जर कुठल्याही परिस्थितीमध्ये काय काय अडचण आली तर तुम्ही अशा वेळी कोणाला तात्काळ मदत मागू शकता. या विषयावरती तुम्हाला शॉर्टमध्ये मार्गदर्शन करेल.
झालं
ओके. आपण महिला घेऊ आणि एक सायबर घेऊ. सायबर समजतं सगळ्यांना? सायबर गुन्हे.
बरोबर.
महिलांनी तुमच्यासोबत, आता तुमचं वय वर्ष साधारण नववी दहावीच्या मुली आहेत तुम्ही, बरोबर आहे? म्हणजे चौदा ते पंधरा वर्ष वयोगट तुमचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे अठरा वर्ष वयाच्या आतील ज्या मुली असतील त्यांच्यासोबत जर कुठलाही अनुचित प्रकार घडला, अनुचित प्रकाराची कन्सेप्ट सगळ्यांना माहिती आहे? हां, ज्या गोष्टी ह्या कायद्याने तुम्हाला वागलं पाहिजे याचं बंधन घातलेलं असताना सुद्धा तुम्ही त्या नियमाचं पालन न करता कुठलं गैरकृत्य एखाद्या मुलीसोबत झालेलं असेल तर त्या गोष्टीची आपण कायद्यानुसार काय घेतो, दखल घेतो. ओके. मग तुमच्यासोबत शाळेच्या ठिकाणी, घरी, सार्वजनिक ठिकाणी किंवा काही अनुचित प्रकार घडला, तुमच्यासोबत कुठल्याही पुरुषाने, मुलाने छेडछाड केली तर त्याची माहिती तात्काळ तुम्ही ती इन्फॉर्म केलं पाहिजे आणि लवकरात लवकर आमच्याशी त्याच्या संदर्भात संपर्क साधला पाहिजे. ओके. तो कुठलीही गोष्ट जर तुम्हाला वाटत असेल की मी सगळ्यांसमोर नाही सांगू शकत, मला भीती वाटते, तुम्हाला ज्याच्या कोणासोबत पण कम्फर्टेबल वाटेल त्या व्यक्ती वर्ष हे अठरापेक्षा जास्त असेल, अठरा वर्ष वयापेक्षा जास्त तुमच्या घरात बहीण असेल, भाऊ असेल, त्यांना सुद्धा तुम्ही घेऊन येऊन तो प्रकार सांगू शकता. ओके. आणि जर एखादा प्रकार तुमच्यासमोर मुश्किल
इकडे ड्रेस तुम्हाला अनुदान होतं शाळेला. किडनॅपर असतो, किडनॅपर काय करणार, मुलाला काय करतात, पळवतात, बरोबर?
छोटा है, बच्चा है.
आता किंवा असं करणार, बरोबर? असं करणार, असंच असतं ना. किंवा दोन्ही हात पकडणार, उचलणार त्याला घेऊन, किंवा असंच पाळणार, तोंड पकडलं त्याचं असं. आता हा सहज सहज माझ्या बरोबर येतोय, बरोबर? सहज येतोय. पण सहज यांना मी सांगितलं, आता काय सांगितलं, शक्यतो काय करायचं, प्रतिकार करायचा. यांनी काय केलं, स्वतः माझ्यासोबत चालला
वो पकड़ रहे हो, जा रहे हैं.
का, त्याला माहिती आहे आपल्याला प्रतिकार करायचा. पण प्रतिकार करायचा भूमिकेत जर आला, काय प्रतिकार करायच्या भूमिकेत आला तर तो काय करेल, मला जायचं नाही. मग काय करेल, अंग जड करणे. अंग जड कसं म्हणजे आपण झोपतो ना, सोडून द्यायचं, सोडून दे, हा सोडून दे खाली, सोड, पूर्ण सोडून दे.
पीछे
अरे तो सोडतच नाही, बस बस खाली, असं सोड, सोडलं, पूर्ण सोडलं.
पैर क्यों टाइट कर रहा है? अपने आप को पूरा ढीला छोड़ देने का है. नहीं जाएगा इसमें.
आता पकड. आता काय आलंय,
टाइट.
आता आरडाओरडा केल्यानंतर काय होईल, माझी भूमिका काय राहील गुंडाची, पळून जाण्याची.
पळण्याची.
का यांनी मदत मागितली आणि मी आता काय करणार, याला सोडून, बाबा सोड मला, आणि मी पळण्याची भूमिका करेल. तर माझ्याकडून आता पळ पळणं होतंय का?
नाही.
बघा, प्रयत्न करून पण
पैर और हाथ से फंसा लिया उसने नीचे.
बघितलं, हे काय आलं, त्याचा बचाव तर झाला, पण सापडणारा किडनॅपर सुद्धा सापडला. आता इथं मी मारायचा प्रयत्न करल, पण हा काय करणार, त्यावेळेला पायाला चावणार. चाव जमलं तुम्हाला? हे आहे स्वतःचा बचाव करण्यासाठी सिंपल तरीका. बस.
क्या कह सकते हैं? शाबाश, शारीरिक व्यायाम या शारीरिक कवायत या शारीरिक शिक्षण। ओके, तो हमें उसमें ये जो पीटी का पार्ट है वो भी उसमें है, उठी, ओके, जंप लगाना है। क्लास तैयार। अभी पंजे मिले हुए, वेरी गुड। आराम के लिए जिस मुताबिक आप खड़े थे उस मुताबिक खड़े रहना है। और मुंह से क्या बोलना है? दो। अभी क्या बोलना है? क्लास आराम, शाबाश, आराम, क्लास है, क्लास आराम, क्लास है। वेरी गुड। ये हो गया तैयार आराम। कोई भी काम करने से पहले हम क्या करते हैं, उसको तैयार आराम। काम होने के बाद में आराम, काम शुरू करने से पहले तैयार, यानी कि आप वो काम करने के लिए रेडी हो जाओ। ठीक है, अभी हम सीखेंगे साइड जंप। ये बदन को गर्म करने वाली एक्सरसाइज हमारे डिपार्टमेंट में कहा जाता है, क्योंकि कोई भी काम आपको अगर नींद में से उठा है, चलो उठो और दस किलोमीटर दौड़ के आओ साइड में, ओके, नीचे झुक जाओ, ऐसे आपके टीचर लोग बोलते होंगे ना, वही। तभी क्या करना है, साइड जंप। एक के लिए क्या करना है, दोनों पैर कद के मुताबिक खोलना है, दोनों हाथ कंधे के लाइन, ऊपर नहीं नीचे नहीं, ठीक है। लेकिन एक बात करना है कि खाली पंजे टिकाना है, एड़िया कोई टिकाएगा नहीं। इसे साइड जंप गिनती से एक, शाबाश, कद के मुताबिक। अभी एड़ी क्यों ऊपर उठाने का बोल रहा हूँ, तो पैर की मसल से उनमें ताकत आती है। ऐसा आपको अगर सीधा करने का बोला काम तो आप हजार बार कर लोगे, लेकिन एक काम अगर सौ बार भी किया तो आपके पैर दुखने लगेंगे। ठीक है, अभी हाथ दोनों कंधे के लाइन, ऐसे नीचे नहीं रखना है, कंधे के लाइन सीधा उठाओ, नजर सामने, शाबाश, पंजे के ऊपर, वेरी गुड। गिनती से दो क्या, साइड जंप गिनती से दो पैर खोलो बेटा, दो तीन चार पाँच छह, क्या गलती, ऊपर मिलाना है। हाँ, हाथ मिले हुए, बड़ी मसल काम करता है, दोनों पैर के बदन का पूरा बोझ पंजे के ऊपर, ओके, ठीक है। गिनती से एक के लिए वही काम करना है, ऊपर टांगे गिनती से एक, शाबाश। गिनती से दो के लिए अभी क्या करना है, रुको रुको, सब्र रखो, शाबाश। गिनती से दो, गिनती से एक, शाबाश। गिनती से दो, गिनती से एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो. ये काम कितनी बार करना है अभी? ठीक है, ओके. सात, एक, दोन, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नऊ, दस.